Bigg Boss मराठीच्या कालच्या भागात भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने सदस्यांच्या आठवड्याभराच्या करामतीचा हिशोब लावला. आजचा भाऊचा धक्का देखील विशेष असणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज अबीर गुलाल या मालिकेची टीम येणार आहे. त्यांचा जबरदस्त कल्ला पाहण्यासाठी सर्वच उत्सुक आहेत. भाऊच्या धक्क्याच्या आजच्या भागाचा एक प्रोमो समोर आला आहे. प्रोमोमध्ये बिग बॉस मराठीच्या घरात अबीर गुलाल या मालिकेतील कलाकार कल्ला करताना दिसत आहेत. अक्षय केळकर, गायत्री दातार आणि पायल जाधव या कलाकारांनी सदस्यांना एक मजेदार टास्क देखील दिला आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील सगळे सदस्य ट्रॉफीसाठी लढ आहेत. त्यामुळे कारस्थानी काका, आगलावी आत्या, खाष्ट सासू, भांडकुदळ बहीण, रडकी सून, पाहुणा कलाकार अशा वेगवेगळ्या कॅटेगरीतील ट्रॉफी सदस्यांनीच एकमेकांना दिलेल्या आजच्या भागात दिसून येतील. याच दरम्यान एक भावनिक क्षण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पायल जाधव गोलीगत सूरज चव्हाणला राखी बांधताना दिसणार आहे. सूरजने अनेकदा बिग बॉसच्या घरात आपल्या बहिणींचा उल्लेख केला आहे. अनेकदा त्याला यावरून भावनिक झालेलं आपण पाहिलं आहे. पल्लवी जेव्हा सूरजला राखी बांधते त्यानंतर सूरज पल्लवीचे पाया पडतो आणि तिचे आशीर्वाद घेतो. सूरजच्या या कृत्यावरून तो किती संस्कारी आहे हे आपल्याला लक्षात येईल. ज्या सूरजला आईवडील नाहीत त्या सूरजवर हे संस्कार कसे झाले असतील? पण सूरजच्या त्या कृत्यामुळे तो सायांचेच मन जिंकेल यात शंकाच नाही. तुम्हाला सूरजचे संस्कार पाहून काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.